श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. आपण सर्वजण मराठी नवीन वर्षाचे स्वागत अतिशय उत्साहाने करत असतो. तर याच्या स्वागतामध्ये तेवढी सेवाही करणं महत्त्वाचं आहे. दरवर्षी आपण आपल्या घरात धनधान्य समृद्धीकारक काही तोडगे, काही उपाय करत असतो. याच्या संदर्भातच माहिती आपण आज बघणार आहोत. बघा, आपल्याला दोन तोडगे करायचे असतात. पहिला असतो तो धनधान्य समृद्धीकारक तोडगा. तो स्वतःचं घर असो वा भाड्याचं घर असो तरीही तुम्ही करू शकता. हा जो उपाय, हा जो तोडगा आहे तो आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा असतो. ज्यांना नाही शक्य झालं, अगदी त्यांना सूतक आलं, मासिक धर्म आला, विटाळ आला, तर त्यांनी कोणत्याही बुधवारी हा करावा. हा जो तोडगा आहे हा तुम्हाला स्वामी समर्थांच्या केंद्रातच मिळेल. जवळच्या केंद्रामध्ये जावा, तिथे तुम्हाला तोडगा मिळेल. त्या तोडग्यासोबत तुम्हाला एक चिठ्ठीसुद्धा मिळेल. ज्या पद्धतीने तुम्हाला तोडगा करायचा असेल किंवा त्याच्यावरती सेवा करायची आहे ते समजेल. पण ज्यांच्या जवळपास केंद्र नाही त्यांनी घरातल्या घरात पोटली करून तो तोडगा तयार करावा. तुम्हाला पहिला तोडगा करायचा आहे तो तुम्हाला गुढीपाडव्याच्याच दिवशी करायचा असतो. पहिला जो तोडगा आहे याला अन्नपूर्ण तोडगा असंही म्हणतात. पिवळ्या कलरच्या पिशवीमध्ये आपल्याला अन्नपूर्ण तोडगा मिळतो. आपल्या घरात कधी धनधान्याची कमतरता भासू नये, नेहमी अन्नपूर्ण मातेचा आशीर्वाद आपल्याला असावा म्हणून हा सुखसमृद्धीकारक धनधान्यकारक तोडगा तुम्हाला करायचा असतो. आता या तोडग्यामध्ये तुम्हाला रंगारी हिरडा, तांब्याची पावलं, तांब्याची नाणी, त्याचबरोबर हळकुंड, नागकेशर, मीठ आणि मुठभर गहू तुम्हाला मिळतील. या वस्तू या पिवळ्या रंगाच्या पोटलीमध्ये असतात. या सगळ्या वस्तू उजव्या हातात घेऊन एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. 11 माळी केल्या तर अतिशय उत्तम. ज्यांना जमत नसेल त्यांनी एक माळ तरी नक्की करावी आणि नंतर ही पिवळ्या रंगाची पोटली किचनमध्ये ठेवायची आहे. किचनमध्ये जिथे अन्नधान्य असतं किंवा किचनमध्ये वरच्या साईडला कोपऱ्यामध्ये हा तोडगा बांधून टाकायचा किंवा ठेवायचा आहे. हा झाला पहिला तोडगा. दुसरा तोडगा हा सुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. तो पण दुपारी 12 वाजायच्या आतमध्येच करावा. याच्यामध्ये वडाच्या झाडाची 3 इंचाची मुळी असते आणि रंगारी हिरडा असतो. या दोन वस्तू लाल रंगाच्या पोटलीमध्ये असतात. हा तोडगा पाडव्याच्याच दिवशी करायचा आहे. शक्य नसेल काही कारणास्तव तर कोणत्याही बुधवारी तुम्ही करू शकता. या सगळ्या वस्तू उजव्या हातामध्ये घेऊन एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. जप करून झाल्यानंतर पंचोपचार पूजा करायची आहे. म्हणजेच काय तर हळद, कुंकू, अक्षता, धूप, दीप ओवाळायचा आहे, त्याची पूजा करायची आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज, माझ्याही घरात कधीही वाईट बाधा, संकट, दुःख, त्रास येऊ देऊ नका. कुठलीही बाधा, नजरदोष आपल्या वास्तूमध्ये प्रवेश करू देऊ नका, अशी प्रार्थना करायची आहे. आणि प्रार्थना करून झाल्यानंतर पाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडला मध्यभागी ही पोटली बांधायची आहे. ही सेवा कोणीही करू शकता. पाडव्याचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. या दिवशी नक्की तोडगा करा. झालेली सर्व सेवा स्वामीचरणी रुजू करते आणि श्री स्वामी चरणार्पण वस्तू. श्री स्वामी समर्थ.